वेगळाच आहे तो एपिसोड चार. विराजचा कॉल संपतो आणि निधी खूप विचार करायला लागते. तिच्या मिडल क्लास सराउंडिंगमध्ये तिने ही गोष्ट कधीच ऐकलेली नसते. हे असं सिनेमात घडतं एवढंच तिला माहिती असतं. तसाही विकी डोनर सिनेमा तिने बघितलेला पण असतो, पण आता प्रत्यक्ष तिच्या बेस्ट फॉय बॉयफ्रेंडकडून आणि त्याच्या बाबतीत हा घडलेला किस्सा ती त्याच्या तोंडून ऐकते आणि ती हबकून जाते. तिच्या मनात येतं, विराजचं वागणं सगळं ग्रेटच आहे, पण अशा व्यक्तीबरोबर आपण आपली माहिती सांभाळू शकू का, याचा मात्र ती विचार करायला लागते. बॅकग्राऊंडला तिचा आवाज आणि चेहऱ्यावरती कॅमेरा. मनातल्या मनात तिचा विचार चालला आहे, विराज खूप वेगळा आहे. तो नेपियन सी रोडवरती राहतो, त्याच्या आजूबाजूचं सगळं वातावरण हायफाय आणि मी मिडल क्लास सोसायटीमध्ये राहते. कसं जमायचं आमचं? मी त्याच्याबरोबरची मैत्री सांभाळू शकेन ना? खरंच आमच्या दोघांमध्ये खूप फरक आहे. बरं, तो थोडा अघळपघळ पण बोलतो, हाय बेबी वगैरे. असं पण मी आधी कधी ऐकलं नव्हतं. काय करू, आत्ताच पाठी फिरू का? विचार करत करत ती बेडवरती पडलेली असते आणि ती दिवा बंद करते आणि ते दृश्य तिथेच संपतं. पुढच्या दृश्यामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी ती फेसबुकवरती त्याचा मेसेज चेक करते आणि विराजचा हाय गुड मॉर्निंग गुड असा मेसेज वाचते आणि परत ती विचार करायला लागते. मनाशीच परत बॅकग्राऊंडला निधीचा आवाज आणि चेहऱ्यावरती कॅमेरा. बघ निधी कसं बोलतोय, हाय बेब गुड मॉर्निंग वगैरे वगैरे. काहीच कॉमन नाही आहे तुमच्यामध्ये, ना आर्थिक परिस्थिती ना आजूबाजूचं कल्चर. त्यातून तो बिझनेसमन आणि तू जॉब करणारी, त्याच्याकडे दहा बारा कार कार असतील आणि तू ट्रेन आणि बसनी जॉबला जाणारी. काय करू, काहीच सुचत नाही आहे. हे तिच्या मनातले विचार अर्थात बॅकग्राऊंडला. थोडक्यात ती कन्फ्यूजच आहे. मग त्याच्या मेसेजला ती थंड रिस्पॉन्स येतो आहे, चल रे ऑफिसला जायचं आहे, बाय, आणि डोकं पण दुखतं आहे. आणि लगेचच ती लॉगआउट होते. पुढच्या दृश्यामध्ये ऑफिसमधनं घरी आल्यानंतर किचनमध्ये जाऊन ती पाणी पिते आणि बेडरूममध्ये जाते आणि मेसेंजर चेक करते. तिला पण राहवत नाहीच, त्याचं उत्तर आलं आहे का, त्याचा मेसेज आला आहे का हे बघितल्याशिवाय तिला चैन थोडंच पडत असतं. त्यामुळे ती मेसेंजर चेक करते तर त्याचा मेसेज आलेलाच असतो. काय गं, बोलायचं नाही का माझ्याशी? काल मी तुझ्याजवळ जे काही बोललो त्याने तुला काहीतरी मी वेगळाच वाटतोय ना? नाही, तसं नाही, निधीने उत्तर दिलं खरं, पण त्याने बरोबर ओळखलं आहे म्हणून तिला त्याचं कौतुकही वाटलं. थोड्याच वेळात विराज तिला फेसबुकवरून थोड्याच वेळात विराजचा तिला फेसबुकवरून कॉल आला आणि मग तो सुसाटच बोलायला लागला. काय गं, काय निधी, कस काय चाललं आहे तुझं हे सगळं? कसलं टेन्शन आलं का तुला निधी? बघतोय बघतोय टाळतेस तू कालपासून मला.
मी विचारतो का तुला तुझ्या आयुष्याबद्दल काही? तुला पण तसंच पाहिजे होतं ना, कोणी मला विचारायला नको माझ्या पर्सनल आयुष्याबद्दल असं वगैरे. मग आता काय झालं, एकदम तुटकपणे बोलायला लागलीस माझ्याशी? ते बिंदास बोल की माझ्याबरोबर, सगळं टेन्शन घेईन मी तुझं, काळजीच करू नकोस तू. मी तुझ्या स्माईलसाठीच आहे गं निधी, मला फक्त रोज एक स्माईल देत जा, बाकी मला काही नको. अनकंडिशनल फ्रेंडशिप आहे आपली. ना मी तुझ्याकडनं पैसे मागणार ना तू माझ्याकडे पैसे मागणार, फक्त मी तुझ्याकडून तुझ्या काळजा मात्र मागतोय, त्या मला दे आणि मस्त एन्जॉय कर लाईफ. काय प्रॉब्लेम आहे गं तुला? एका दमातच विशाल विराज सगळं बोलून जातो आणि निधी ऐकतच राहते. निधी आता त्याच्याशी काही बोलायचं असा विचार करायला लागते, तेवढ्यात थोडासा पॉज घेऊन विराजच तिला विचारतो, निधी आहेस ना तू कॉलवर? झालं, विचार करायला लागल्या आता बाईसाहेब आमच्या. निधी म्हणते, नाही रे असं काही नाही आहे, पण चल ठेवते ना फोन, नंतर बोलू आपण. असं बोलून निधी कॉल बंद करते आणि दोन मिनिटच विचार करून मेसेंजरमध्ये त्याला गाणं पाठवते. कहते हैं खुदा ने इस जहां में सभी के लिए किसी ना किसी को है बनाया, हर किसी के लिए तेरा मिलना है, उस रब का इशारा मानो तुझको बनाया मेरे जैसे ही किसी के लिए. विराज पण मेसेंजरवर येतो, आता कशी आली का ठिकाणावर, चल काहीतरी विचार करत बसू नको, बाय. आणि ते दृश्य तिथेच संपतं. पुढच्या दृश्यामध्ये सुट्टीचा दिवस आहे आणि विराजचा मेसेज येतो. विराज विचारतो, काय करतेस? मस्त गिरनार टी पिते रे, मस्त असतो अगदी हॉट अँड स्वीट, म्हणजे माझ्यासारखा म्हणते. हो रे बाबा, तुझ्यासारखाच नार्सिसिक नार्सिसिस आहे पक्का, स्वतःचं कौतुक करून घेणारा. तेवढ्यात निधीचं त्याच्या प्रोफाईल पिक्चरकडे लक्ष जातं आणि तिला दिसतं प्रोफाईलमधला फोटो म्हणून विराजने एक रावडी माणसाचा फोटो लावला आहे, अगदी त्याच्या स्वतःच्या फो विरुद्ध फोटो असतो तो. त्यामुळे ती लगेचच विचारते, काय रे कसला काहीतरी रावडी माणसाचा फोटो लावलास रे डी पी म्हणून? मग विराज म्हणतो, आहे ग, त्यामागे एक कारण आहे. निधी, माझ्यावर जास्त जीव लावू लावू नकोस हं, नाहीतर मग असं होतं. घ्या, म्हणजे आधी सुरुवात कोणी केली? तू मला रिक्वेस्ट पाठवली, मी नाही. आणि तू बोलायला सुरुवात केलीस, बोलून बोलून तू मला बोलतं केलंस, नाहीतर मी अशी पटकन कोणाशी बोलणाऱ्यातली नाही आहे. मग आहेच मी तसा, मला एखादी व्यक्ती आवडली की मी स्वतःहूनच अप्रोच होतो. हो रे, पण जेव्हा तू मला ही रिक्वेस्ट पाठवलीस ना, त्यावेळी जर का तुझा हा डी पी असता तर मी तुझी फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्टच केली नसती. आणि जीव लावू नको वगैरे काय?
अगं माझी एक क्लोज फ्रेंड मैत्रीण होती, ती माझ्यावर रागावली, खूप रागावली, कारण मी तिला त्रास दिला गं. ती खूप रडत होती परवा. तिला खूप दिवसांनी मेसेज केला ना मी, म्हणून ती खूप रागावली माझ्यावर आणि काय काय वाटेल ते बोलली मला. म्हणाली वाय वाटेल ते बोलली मला. मग मी तिच्याकडे शिक्षा मागितली तर तिने मला शिक्षा दिली, सोशल मीडियावर कुठेही तू तुझा स्वतःचा फोटो लावू नकोस. मग मी ऐकलं तिचं. आत्ता मात्र निधी जोराजोरात हसायला लागते. अरे विराज विचारतो, आता काय झालं तुला, कशाला का हसते बावळट? काही नाही विराज, तुला ना हिच्याकडे तिच्याकडे सारखी शिक्षा मागायचं फॅसिनेशन आहे रे. माझ्याकडे पण सारख्या शिक्षा मागत असतोस. अगदीच बाळ आहेस की रे, एवढा मोठा बिझनेस आहे तू आणि किती इनोसंट आहेस रे. अगं म्हणजे काय, मी आहे असं आहे, मला नाही कोणाला दुखवायला आवडत. मग माझं चुकलं की मी शिक्षा भोगतो. निधी जोराजोरात हसते. हो, आणि अगदी मागून मागून कच्चं ग तरी माझं ते छोटं छोटं बाळ ते. आणि निधी जोराजोरात हसते. निधी विचारते, निधी म्हणते, विराज किती स्वभावाने चांगला आहेस रे तू, कोणीतरी फायदा घेईल ना तुझा. असं नाही काय, डॅडचा बिझनेस सांभाळतो की मी. हो ते तर आहेच, पण मग त्या मैत्रिणीचं ऐकतोस आणि माझं काय ऐकत नाहीस रे? म्हणजे आता मी पण रागवू का तुझ्यावर, म्हणजे माझं ऐकशील? विराज एकदम विषयच बदलून टाकतो. चल ते सोडून दे, आता दुसरं काहीतरी बोल. ऐक ना, आपण आता महिना दीड महिना इथे एफ बीवरच बोलतोय, तुला असं वाटत नाही का गं की आता आपण आपले नंबर शेअर करायला पाहिजेत? निधी काय अनिच्छेतच असते. नको, इतक्यात नको. ठीक आहे, पण माझा नंबर घेऊन ठेव आणि तुला वाटेल तेव्हा तुझा दे. निधी अनिच्छेत आहेच, कारण तिची डायव्हर्सची केस कोर्टात चालू आहे, त्यामुळे ती सगळ्यांशी तशी मोजून माज मापूनच वागत असते. विराजशीच एकट्याशी ती जरा क्लोज झाली एवढंच. त्यामुळे ती बघते बघते रे, नक्की नाही पण. विराज म्हणतो ठीक आहे, माझा नंबर घेऊन ठेव. त्याच्या पुढच्या दृश्यामध्ये नंतर चार पाच दिवस विराज एफ बीवर येतच नाही. एफ बीवर वाट बघून बघून निधी थकून जाते. शेवटी निधी ऑफिसमधून आल्यावर एकदा फेसबुक कॉल लावतेच. निधी विचारते, विराज काय झालंय काय? कुठे काय? थोडंसं बरं नव्हतं गं आणि कामात पण होतो, सगळं एकत्रच आलं बघ. आता तुझा नंबर असा तर तुला कळवलं नसतं का? निधी पटकन बोलवते, हो रे, लक्षातच नाही आलं माझ्या. थांब जरा देते मी तुला माझा नंबर. विराज कॉलवरूनच जोराजोरात हसतो आणि बोलतो, थोडक्यात पोरगी पटली तर.
निधीला पण हसायला येतं आणि तिच्या त्याच्या वागण्याचा उलगडा पण होतो. निधी म्हणते, आ काय बोललास? म्हणजे बरं नव्हतं, काम होतं, ही सगळी नाटकं होती तुझी. विराज आणखीनच जोरजोरात हसायला लागतो. नालायक आहेस ना तू, पक्का नालायक. पण तू मात्र माझी स्वीट फ्रेंड आहेस. जा जा रे, कुठे जाऊ? परत गायब हो? नको हां, आता जर का परत गाय गायब झालास तर बघ तुझी काही खैर नाही. ऑनलाईन फटकेच देईन तुला. येस मॅडम, ऑनलाईन फटके खायला हाजीर आहे तुमचा बंदा. निधी जोराजोरात हसते. एक नंबरचा नौटंकी आहेस हा, चल घे नंबर. निधी फेसबुक कॉलवरती नंबर सांगते. विराज म्हणतो, गुड गर्ल, उद्या करतो तुला कॉल, अटेंड कर, नाहीतर मागच्या वेळेसारखे काटे टोचायचे तुला. असं बोलून विराज कॉल बंद करून टाकतो. निधी पण स्वतःशीच विचार करायला लागते. बॅकग्राऊंडला निधीचा आवाज, आता मात्र मला विराजची चांगलीच सवय झाली आहे.